गेली पंचवीस वर्ष लॉकडाऊन आहे. गेली पंचवीस वर्ष मी एकाच ठिकाणी क्वारंटाईन आहे, ते म्हणजे माझ्या घरातला बेड. अगदीच कधीतरी महिन्यातून एखाद दिवस मला बाहेर यायला मिळतं. एकाच जागेवर मी बसून आहे.
इचलकरंजीच्या प्रीती पटवा यांना मस्क्युलर डिस्ट्रॉफी हा दुर्मिळ स्नायूंचा आजार झाला. त्यावेळी त्यांचं वय वीस वर्षांचं होतं. गेल्या पंचवीस वर्षांमध्ये मानेखालील एकेका अवयवाची हालचाल कमी होत गेली. आजाराचं निदान झालं तेव्हा त्या कायद्याचं शिक्षण घेत होत्या.
मला सुप्रीम कोर्टामध्ये प्रॅक्टिस करायची होती आणि आपली जी राज्यघटना आहे त्या राज्यघटनेशी संबंधित जे काही आपल्याला दिलेले मूलभूत हक्क आहेत, प्रत्यक्षात ते हक्क मिळत नाहीत. मग ते नाही मिळत आहेत तर ज्यांना नाही मिळत आहेत त्यांना न्याय देण्यासाठी म्हणून मला काम करायचं होतं. त्यामुळे समाजाला न्याय द्यायचा या हेतूनं खरं तर मी एल एल बीला ॲडमिशन घेतलेलं होतं. पहिले दोन तीन महिने व्यवस्थित मी कॉलेजला वगैरे जात होते, पण लवकरच एक साधारण चार महिन्यानंतर डिसेंबर दोन हजारमध्ये एक दिवशी एका बसची पायरी चढताना माझ्या लक्षात आलं की मला काही केलं ती पायरी चढता येईना आणि तेव्हा मला लक्षात आलं की मला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे.
मस्क्युलर डिस्ट्रॉफी झालेल्या रुग्णांच्या हालचाली कमी होतात, चालण्या फिरण्यावर बंधनं येतात याची जाणीव त्यांना होऊ लागली.
की हा मस्क्युलर डिस्ट्रॉफी म्हणून आजार आहे. सहा महिन्यातच आमच्या लक्षात आलं की वेगवेगळ्या डॉक्टरांना दाखवल्यानंतर आता आपल्याला पुढे आयुष्यात कधीच चालता येणार नाही आहे, कारण आपल्या शरीराचा एक एक अवयव हळूहळू निकामी होत जाणार आहे, त्याची ताकद हळूहळू कमजोर होत जाणार आहे. आम्हाला त्यावेळेला दोन हजार एक पर्यंत हे पूर्णपणे कळून चुकलेलं. पण माझ्या भावानं, माझ्या वडिलांनी, आईनी मला समजावून सांगितलं की तुझं शिक्षण तर पूर्ण कर, कुठल्याच गोष्टीला उत्तर नाही असं नसतं.
पण प्रीती पटवा यांनी हार मानली नाही. आपलं शिक्षण सुरूच ठेवलं. कायद्यातलं उच्च शिक्षणही त्यांनी पूर्ण केलं. तेव्हाच त्यांच्या वाचनात स्टीफन हॉकिन्स यांचं चरित्र आलं.
Don't concentrate on what you don't have, but concentrate on what you have. जे नाही आहे ते बघू नका, तर जे तुमच्याकडे आहे ते बघा. मी म्हटलं की आता आपल्याकडे नाही आहे ते काय आहे, कोर्टात जाणं शक्य असण्यासाठी आवश्यक असलेली शक्ती, आणि आपल्याकडे आहे ते काय आहे तर शिकवण्याची कला आहे, शिकवण्यासाठी आवश्यक असलेलं शिक्षण पण आपल्याकडे आहे.
सुरुवातीला काही वर्ष कोल्हापूरच्या विद्यापीठात शिकवल्यानंतर त्या गेली पाच वर्ष स्वतःचे क्लासेस घेत आहेत.
त्याच्यासाठी बऱ्याच जसं जसं माझं लॉ क्षेत्रातलं ज्ञान वाढत गेलं आणि माझा आत्मविश्वास वाढत गेला, तसं तसं मला वाटायला लागलं की आपण आता जजच्या परीक्षेसाठी पण क्लासेस घ्यायला हरकत नाही, म्हणून मी तेही क्लासेस सुरू केले. पण हे क्लासेस माझे खूप उत्तम पद्धतीनं सुरू झाले.
फंडामेंटल राईट्सचा चॅप्टर बघितलेला आपण.
खरं दुसरीकडे माझं शरीर मात्र मला हळूहळू साथ देत नव्हतं किंवा माझी साथ त्यानं हळूहळू कमी केलेली होती. जवळपास दोन हजार एकोणीस सालापर्यंत, वीस सालापर्यंत पेन पकडायला पण हातात यायचं बंद झालेलं होतं.
आपले चार विद्यार्थी न्यायाधीश बनल्याचं प्रीती पटवा अभिमानाने सांगतात.
जवळजवळ तीस चाळीस तरी माझे विद्यार्थी उत्तम वकील म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करतायत. ते मला असं सांगतात की इथं आल्यानंतर असं वाटतं की आम्हाला आमच्या आयुष्यातला सगळ्यात चांगला शिक्षक भेटलेला आहे तुमच्याकडे आल्यानंतर. त्यामुळं त्या विद्यार्थ्यांच्याकडून पण मला खूप प्रेम मिळतं. त्यामुळे मला पण हुरूप येतो की अजून आपण नवीन काय देऊ शकतो, आपल्या नोट्स आपण अजून कशा पद्धतीने अपडेट करू शकतो.
आज त्यांचं आयुष्य घरातल्या कॉटपुरतं सीमित आहे, पण त्यांनी बुद्धिमत्ता आणि जिद्दीच्या जोरावर केलेला इथपर्यंतचा प्रवास प्रेरणा देणारा आहे.